माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिष्ठेची तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अस्मितेची केली आहे. त्यामुळं या निवडणुकीत भाजपाचं उमेदवार जाहीर होण्याअगोदरच कमालीची चुरस निर्माण झाली आहे. गेल्या चार दिवसापूर्वीच शरद पवार यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून संजय मामा शिंदे यास उमेदवारी देऊन उमेदवारीबाबतचा तिढा सोडवला आहे. त्यानंतर भाजपाने रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर उमेदवारीची घोषणा करतील अशी अटकळ होती. पण भाजपाने विशेषतः मुख्यमंत्र्यांनी अत्यंत सावध पावलं उचलत धूर्त डावपेच आखत रणजितसिंह निंबाळकर यांनाही आपल्या गळाला अडकवलं आहे. दोन्ही गटाचं वैचारिक एकोपा करून उमेदवारीची घोषणा करतील असा अंदाज होता. पण मुख्यमंत्र्यांनी चाणाक्षपणा करत माढा मतदारसंघातील राष्ट्रवादी विरोधी विशेषतः संजय मामा विरोधी सर्व गट एकवटण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या मतदारसंघात निर्णायक मत असलेलं धनगर समाजातील मताचं दिशा मिळत नसल्याने गोपीचंद पडळकर यांना अपक्ष उभं करून रचनात्मक राजकीय खेळी करण्याचा प्रयत्नही सुरू आहे. शिवाय जनहित संघटनेचे प्रभाकर देशमुख यांनीही आपले घोडे दामटवत असून मूळ मतातच स्पर्धा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं राजकीय वर्तुळातून चर्चा आहे. ही निवडणूक मुख्यमंत्र्यांनी प्रतिष्ठेची केल्याने दोन गट एकत्रीकरण करून कोणत्या रणजितसिंहांना तिकीट देणार याबाबत अजूनही स्पष्टता नाही. शिवाय ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांना आपलेसे करत भाजपाकडून उमेदवारी देण्याचा प्रयत्नही भाजपा पक्षश्रेष्ठीकडून सुरू आहे. याबाबत विजयसिंह मोहिते पाटील यांनी मात्र अजून मौनच आहेत. एकूणच माढा मतदारसंघातील निवडणुकीत यंदा अभूतपूर्व चुरस निर्माण होण्याची शक्यता असून भाजपाकडून कोणास उमेदवारी मिळेल हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. पण संजय मामा विरोधी गटाला एकवटून सर्व शक्तीनिशी उमेदवार रणांगणात उतरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण भाजपाकडून कोणासही उमेदवारी मिळाल्यास ही निवडणूक लक्षवेधीच नव्हे तर अभूतपूर्व चुरशीनं होणार यात शंका नाही. पण दोन्ही पक्षाचे पक्षश्रेष्ठी आता कोणकोणते डाव आखून निवडणूक लढवतील हे पाहणं औत्सुक्याचं आहे.